ओबीसी अंतर्गत आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही.
ही त्यांची थोडी मला असं वाटते आडमुठी वाटते. त्यांना सरकारनं अनेक वेळा विनंती केली आहे. आपण जर का बघितलं असेल तर शिंदे साहेबांनी देखील म्हटलं की चर्चेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काहीतरी तोडगा निघेल. चर्चा होणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. निश्चितपणे चर्चेच्या माध्यमातून काही ना काही सकारात्मक तोडगा त्या ठिकाणी निघेल.
पण चर्चेचा जो प्रयत्न सुरू आहे ते चर्चेला तयार नाही, त्यांना आरक्षण हवं आहे. मग यातनं सरकारकडे काय वेगळा पर्याय आहे?
सरकार चालू आहे. बघूया आता आपण सांगितल्याप्रमाणे की आदरणीय विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी उपसमिती तयार करण्यात आली, सगळ्या बाबी त्या ठिकाणी तपासतात आणि कुठल्या माध्यमातून आपल्याला ह्या मराठा समाजाला अजून आरक्षण वाढता येईल का त्याच्याकरता प्रयत्न.
पन्नास टक्के किती आहे जाळा पन्नास टक्केच्या वर परत ते
म्हणूनच आदरणीय devendrafadnavis साहेबांचं म्हणणं किंवा महायुती सरकारचं म्हणणं त्याच्याकरता आहे की जे आपल्याला अशा पद्धतीने आरक्षण द्यायचं आहे की ते त्या ठिकाणी कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, न्यायालयामध्ये टिकलं पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे.
पण ते मग केंद्र सरकारच करू शकेल ना, म्हणजे जर पन्नास टक्केचा आम्हाला आकडा द्यायचा आहे सर्व तर
आपल्याला एकदा इथून सर्व कायदेशीर बाबी तपासून त्यानंतर जो अहवाल आपला कोर्टामध्ये टिकू शकतो त्याच पद्धतीचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे पाठवू.
त्याचं काही डेडलाईन तुम्ही केलं का, टाईमलाईन काहीतरी समितीचं?
त्याच्यावर काहीतरी शेवटी आंदोलकांची भूमिका आणि सरकारनं तयार केलेले मुद्दे याच्यामध्ये एकमत त्या ठिकाणी व्हायला पाहिजे.
बरं, आता दोन एक एक दिवस मुदतवाढ दिली जाते जरांगे पाटलांच्या आंदोलनाला, आता आरक्षण देणार आहात का तुम्ही?
नाही, शेवटी आज तसं पाहिलं तर मुदतवाढ दिलेली नाही, परंतु सरकार म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं चुकीचं काम होऊ नये याच्याकरता इतक्या मोठ्या प्रमाणावर लोक आल्यानंतर त्यांची गैरसोय होऊ नये आणि आता शनिवार रविवार झाला त्याच्यामुळे, परंतु लवकरात लवकर त्यांच्यासोबत चर्चा करा. आपण पहिल्यांदा एक दिवस दिला तर एक दिवस अजून मुदतवाढ दिली, ती मुदतवाढ संपली तरी देखील आलेल्या लोकांच्या भावना समजून घेऊन त्या पद्धतीचं योग्य अशी कारवाई सरकार त्या ठिकाणी करेल.
मुदतवाढ मिळाली नाही आणि आंदोलन झालं तर तुमची कायदेशीर कारवाई काय होईल?
नाही, कायदेशीर कायद्यामध्ये जी का तरतूद आहे त्या निवड त्याप्रमाणे निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई होईल, परंतु आपण सरकार म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या देखील भावना समजून घेणं हे सरकारचं काम.
तुम्ही आंदोलन केलं तर
मराठा समाजाला तुम्ही आधीच दहा टक्के आरक्षण दिलं आहे, तरी पण त्यांचं समाधान होत नाही आहे. काय कारण तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं म्हणणं आहे की सरसकट कुणबी दाखले आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावे, त्याच्यामध्ये सरकारला अडचण होते. सरसकट असं कुठलेही दाखले त्या ठिकाणी देऊ शकत नाही.
सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात मनोज जरांगेंची जी मागणी आहे त्या संदर्भात राज्य सरकार काय विचार करतं?
नाही, सगळे सोयरे नाही. शेवटी बघा, आपल्याला सरकारची भूमिका आधीपासून कशी राहिली आहे की ह्या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण द्यावं लागेल की जे कोर्टामध्ये त्या ठिकाणी टिकेल. काही याच्यावर नोंदणी त्या ठिकाणी मराठा कुणबी होत्या, आपण त्याला मान्यता दिली, नंतर अनेक जणांना त्या ठिकाणी जातीचे ओबीसी दाखले मिळाले. त्याच्यानंतर म्हणणं पडलं की सगळे सोयऱ्यांचा देखील त्याच्यामध्ये समावेश करणार, पण त्याची अशी स्पेसिफिक स्पेसिफिक डेफिनेशन राह डेफिनेशन त्या ठिकाणी राहणार नाही आणि ओबीसी मध्ये त्यामुळे असंतोष निर्माण होईल. म्हणजे असं सरसकट दाखले त्या ठिकाणी देता येणार
मनोज मनोज जरांगेचा रसद पुरविल्या जात आहे असा आरोप होतो आणि मुख्यमंत्री देखील म्हणाले की रसद कोण पुरवत आहे मला माहिती आहे. गृहराज्य तुमची काय माहिती आहे कोण रसद पुरवत आहे?
नाही. रसद पुरवणारे लोक त्या ठिकाणी कोण आहे हे आमच्या नेतृत्वाला देखील माहिती आहे, परंतु नाही असं योग्य वेळेस ते देखील आपल्याला सांगण्यात येईल कोण पुरवून राहिलं.
ते इकडे असेल ना.
तर आज आम्हाला ह्या गोष्टीचं राजकीय भांडवल करायचं नाहीये, तर राजकीय भांडवल न करता दोन समाजामध्ये तेढ निर्माण न करता आलेले संकट दूर करणं हे पहिलं सरकारचं काम आहे.
घटनेनुसार घटनेनुसार आरक्षण जे आहे ते जातीला दिल्या जाते, समाजाला दिल्या जाते आणि मराठा हा समाज आहे, जात नाही. मग हा तोडगा कसा काढा?
नाही, तेच त्यांची मागणी जी आहे, मराठा आपण ती जात पण लिहितात ना, मराठा जात पण त्या ठिकाणी लिहितात, मराठा जात जात अनेक जातीच्या दाखल्यावर त्या ठिकाणी मराठा लिहिलेला आहे, परंतु सरसकट सगळ्यांना देण्यात यावं त्याच्यामध्ये आणि आता त्यांची भूमिका आहे की ओबीसीतून देण्यात यावं, त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांची त्या ठिकाणी नाराजी होऊ शकते किंवा त्यांचं आरक्षण कमी न करता स्वतंत्रपणे मराठा समाजाला कसं देता येईल याचा विचार करावा.
ओबीसी समाजाची मागणी आहे की परत एकदा त्यांना लेखी आश्वासन पाहिजे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, तर समाज त्या सरकार त्यासाठी तयार आहे.
सरकारची भूमिका सुरुवातीपासून हेच राहिलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळते. आदरणीय बाळासाहेब साहेबांनी देखील आता दोन दिवसाआधी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ओबीसी समाज हा पूर्णपणे सुरक्षित आहे, त्यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल.
त्यांनी लेखी मागणी केली.
ते पण
लेखी पाहिजे.
ते म्हणाले की आम्ही दिलं आहे पण आम्हाला पुन्हा आश्वासन करून लेखी पाहिजे.
नागपूरमध्ये जे आंदोलन सुरू आहे ते लेखीसाठी.
जे त्या ठिकाणी होणारच नाही. सरकारचा प्रत्येक प्रतिनिधी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सांगितलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला त्या ठिकाणी कुठलाही धक्का पोचणार नाही.
मूळ मुद्दा असा आहे,
छगन भुजबळ उद्या बैठक घेत आहे ओबीसी नेत्यांची, त्यांनी सगळ्यांना ओबीसी नेत्यांना बोलवलं सुद्धा उद्या बैठकीला, म्हणजे त्याच्यातली अस्वस्थता अजून ओबीसी नेत्यांमध्ये दिसून येत आहे.
याच्याच करता आज आपण आम्हाला जर का बघाल तर आम्ही देखील मंचावर बसलेले सर्व ओबीसी नेते मंडळीच आहोत. ओबीसी जनतेला विश्वास देण्याकरता की सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, सरकारमधले लोक त्यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत, हा विश्वास देण्याकरताच या पद्धतीची जी आम्ही पत्रकार परिषद घेतली त्याच पद्धतीने आदरणीय भुजबळ साहेब देखील बैठक घेतली.
मूळ मुद्दा मूळ मूळ मुद्दा असा आहे, ओबीसीतून आरक्षण यासाठी मराठा समाजाला पाहिजे, म्हणजे मनोज जरांगेंना यासाठी पाहिजे, कारण की पॉलिटिकल आरक्षण आहे. जर त्यांना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं तर त्यांना आरक्षण राजकीयदृष्ट्या मिळणार नाही, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, त्यामुळे अडून बसलेले आहे. त्यामुळे मूळ मुद्दा जो आहे की त्यांना पॉलिटिकल आरक्षण पाहिजे आहे. आता तीन दिवस झाले, तिढा कसा सुटणार? तुम्ही गृहराज्यमंत्री ग्रामीण आहात, काय सरकारच्या हालचाली काय आहे की हे पॉलिटिकल आरक्षणासाठी जी मागणी आहे त्याचा तिढा कसा सुटणार, जरांगेचं उपोषण कसं सोडवलं जाणार, याच्या संदर्भात हालचाली काय?
मराठा आरक्षणाची मागणी काही आजची नाही, मागच्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाची मागणी त्या ठिकाणी होते. परंतु अनेक वेळेस आपण बघतो की जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार त्या ठिकाणी समोर होते तर वैयक्तिकपणे आदरणीय देवेंद्रजींवर कुठेतरी टीका करून अनेक वेळेस अशी शंका येते की केवळ देवेंद्रजींना टार्गेट करण्याकरता या पद्धतीचं आंदोलन करण्यात येते का, असं देखील त्या ठिकाणी वाटते. परंतु आपल्याला लक्षात आपल्याला लक्षात येईल की देवेंद्रजी पदावर आल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं.
तुम्ही बोलले की मनोज जरांगे यांना रसद कोण पुरवते हे आमच्या नेतृत्वाला माहित आहे. सरकारच्या आतमध्ये लोक आहे की सरकारच्या बाहेरचे?
हे योग्य वेळी सांगण्यात येईल.
नाही, या
आज आज सुप्रियाताई सुप्रियाताई गेल्या होत्या जरांगे पाटील यांना भेटायला, त्या तिथून परतत असताना आंदोलकांनी त्यांना घेरलं, पवारांविरुद्धही घोषणाबाजी झाली.
तिढा कसा सुटणार, तिढा सुटणार कसा?
काय म्हणजे सरकार?
बरोबर आहे, कारण त्या ठिकाणी दोन दिवसाआधी पवार साहेबांनी म्हटलं की घटनात्मक बदल करून त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. ते स्वतः इतके वर्ष सत्तेमध्ये होते, स्वतः पदावर होते, त्यावेळेस त्यांनी हा विचार केला नाही. स्वतः ते मराठा समाजाचे आहे आणि आता जेव्हा चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी भूलथापा करून मराठा समाजाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न हा पवार साहेबांच्या माध्यमातून झाला आणि हे लोकांना त्या ठिकाणी लक्षात आलं, त्याच्यामुळे सुप्रिया ताईंना त्या ठिकाणी त्या लोकांनी हाकलं.
सर सर जरांगेंनी ऑलरेडी सांगितलं होतं की मी येणार आहे, मुंबईला येणार आहे, तर आपण थोडं अंडर एस्टिमेट केलं का त्याला? कारण आता तिथे जरा कायदा सुव्यवस्थेची इश्यू झालेला आहे, जी आम जनता आहे त्याला आता त्रास होतोय. एक दोन तीन दिवस जसं जसं हे वाढेल, त्रास वाढेल, तुम्ही जरा अंडर एस्टिमेट केलं असं वाटतं?
सर, इसको सर मैं मैं क्लैरिफाई करूंगा सर, ये मानसून का पीक पीरियड है, गणपति का सीजन है.
आप
ऐसे आप आप होम मिनिस्टर सर, ऑलरेडी आपकी पुलिस यंत्रणा ये गणपति में ऑलरेडी बिजी है और एकदम पीक मानसून है, ऐसे समय पे आप लोगों ने कैसा अलाउ किया उनको मुंबई आने के लिए?
गणपती आपण सर्वजण जाणतो की गणेश उत्सव हा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो आणि विशेष करून मुंबईत जर आपण बघाल तर गणेश उत्सवाच्या वेळेस एक वेगळा उत्साह त्या ठिकाणच्या जनतेमध्ये असतो. हे देखील बरोबर आहे की आता मान्सूनचा देखील सीझन त्या ठिकाणी आहे. असं असताना देखील मराठा समाजातील लोकांनी जरांगे पाटलांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी मोर्चा आणला. आपण त्यांना संख्येची देखील त्या ठिकाणी अट घातली होती, परंतु त्याच्यापेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी आले. सरकारची भूमिका हीच आहे की सामंजस्याच्या मार्गातून त्या ठिकाणी काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, तोडगा निघाला पाहिजे, म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी येऊ दिलं.
पण या याच्यामध्ये
तर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जवळ आहे, याच्यामुळे जरांगे पाटील करत आहे असं तुम्हाला वाटतं?
कदाचित असं देखील होऊ शकते की येणारा केवळ पॉलिटिकल अजेंडा लक्षात ठेवून ह्या पद्धतीनं आंदोलन, जेव्हा निवडणुका काहीतरी असल्या की अशा पद्धतीचं आंदोलन उभं करणं आणि माननीय पवार साहेब किंवा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांनी अशा पद्धतीची बयानबाजी करणं याला दुजोरा देता येईल.
जेवण
हाल ही में मुख्यमंत्री साहब ने एक
स्टेटमेंट दिया है, उसमें दिया हुआ है, उसमें बोला है कि एक पक्ष को संतुष्ट करना, दूसरे पक्ष को असंतुष्ट करना, ये हो नहीं पा रहा है। तो यदि ऐसा कुछ होता है कि यदि मराठा समाज यदि कुछ आंदोलन करता है तो राजनीति का ही मुद्दे में, तो क्या मुख्यमंत्री का इशारा क्या हो सकता है कि राजीनामा देने की तैयारी है?
नहीं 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 मुख्यमंत्री जी ने ये कहा कि हमको राजनीति बाजू में रखना है और दोनों समाज को समझाना है. वहां भले ओबीसी समाज रहे, ओबीसी समाज असो किंवा मराठा समाज असो, हा सरकारला माननीय मुख्यमंत्री महोदयांना दोन्ही समाज हा सारखा आहे. दोघांचे समाधान करणे हे सरकारचं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाचं काम आहे. त्यांचा उद्देश त्याच्यामध्ये एवढाच आहे की याच्यामध्ये राजनीती न आणता, राजकारण न करता दोन्ही समाजाचं समाधान करणे सरकारचं काम आहे.
नाही, आंदोलन आंदोलन दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि आंदोलन दिवसेंदिवस वाढत आहे.
जे
तर दुसरीकडे या मराठा आंदोलनाचा आरोप आहे की सरकारी त्यांच्या पाठीमागे कायदा कायदा काही हॉटेल बंद होते, सरकारची भरती कुठे आहे भूमिका? हे काय आरोप आहे ते खरे आहे का?
नाही, अशा पद्धतीचे आरोप करणं बरोबर त्या ठिकाणी होणार नाही. अनेक वेळेस संख्या पाहून त्या परिसरातले लोक स्वतःहून कधी दुकान त्या ठिकाणी बंद ठेवतात. नेमक्या योगायोगानं आता शनिवार रविवार त्या ठिकाणी आला म्हणून देखील अनेक दुकानं बंद असतात. परंतु मी स्वतः त्या ठिकाणी मुंबईमध्ये होतो, मी आता स्वतः मुंबईवरून आलो. अनेक ठिकाणी दुकानं सुरू देखील आहे आणि सर्व व्यवस्था त्या ठिकाणी आहे. महानगरपालिकेने पुढाकार घेतला. आपण जर का बघितलं असेल आता टीव्हीवरती, महानगरपालिकेने पुढाकार घेतला. अनेक ठिकाणी जो कचरा झाला होता तो देखील साफसफाई, रस्त्यावरती साफसफाई. दुर्दैवानं त्या ठिकाणी दोन दिवसाआधी पाऊस आल्यामुळे थोडं चिखल आझाद मैदानावर झालेलं होतं.
दो, दोन्ही उपमुख्यमंत्री दिसत नाही, ते दरेगावला चालले गेले, पुण्याला चालले गेले, ते एकटेच लढा लढून राहिले.
नाही, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चितपणे सोबत आहे. सर्व त्यांचा विचार करूनच पुढची रणनीती तय करत आहे.
हो, उद्यापासून आठवड्याचा पहिला दिवस सुरू होत आहे.
सर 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 एक
ज्या प्रकारे दोन दिवस सीएसटी ताब्यात घेण्याचा प्रयत्न मराठा आंदोलकांनी केला, उद्या परत सकाळच्या घडीला तीच परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. सरकार कायदा सुव्यवस्थेला घेऊन कशा प्रकारे या संपूर्ण गोष्टीवर लक्ष ठेवत आहे?
नाही, सरकारने याच्यामध्ये पूर्ण नियोजन त्या ठिकाणी विशेष करून गृह विभागाने नियोजन केलेलं आहे. अशा पद्धतीची कुठलीही परिस्थिती त्या ठिकाणी निश्चितपणे निर्माण होणार नाही. तरी देखील सरकार म्हणून आमचं काम आहे की आम्ही मराठा आंदोलकांना त्या ठिकाणी विनंती करतोय की अशा पद्धतीची गैरसुविधा, गैरसोय सर्वसामान्य नागरिकांची त्या ठिकाणी होऊ नये. लोकशाहीच्या मार्गातून त्यांनी आंदोलन करावं, त्यांनी मागण्या निश्चितपणे सरकारकडे करावा, परंतु हे आंदोलन होत असताना दुसऱ्या सर्वसामान्य लोकांना कुठलाही त्या ठिकाणी त्रास होता कामा नये.
वेळ आल्यास कठोर कारवाई केली जाईल गरज भासल्यास.
सर सर
आतापर्यंत तरी तशी परिस्थिती उद्भवली नाही.
जेवण येत आहे सर, जेवण जे येत आहे, अन्नछत्र सुरू आहे, जेवण येत आहे. बारामती मतदारसंघातून काही गाड्या आल्या आहेत, महायुतीतल्याच काही नेत्यांच्या आमदाराकडून कार्यकर्त्यांकडून जेवण येत आहे. गृहराज्यमंत्री ग्रामीण म्हणून काही तुमची तुमचं काही लक्ष आहे? गाड्या कडून येत आहे, अन्नछत्र कोण चालवत आहे?
कोणाचं जेवण किंवा अन्न थांबवणे हे काही उचित त्या ठिकाणी होणार नाही. अन्न देणं हे पुण्याचं काम आहे, परंतु चालू असलेलं काम काय याच्यावर देखील पुढाकार घेणाऱ्यांनी त्या ठिकाणी कुठेतरी विचार केला पाहिजे की आपल्या मागण्या मान्य करण्याकरता, मंजूर करून घेण्याकरता आपण त्या ठिकाणी समाजातल्या दुसऱ्या भागाला कुठेतरी अडचणीत आणतोय का, याचा विचार होणं गरजेचं आहे.
मुंबई मुंबईला हे मुंबईला हे आंदोलन येत आहे, जागतिक स्तरावरचं शहर आहे, त्याची आर्थिक राजधानी आहे, तिथे अशा पद्धतीने सगळा आंदोलन अव्यवस्था आहे, रस्त्यावर उतरून लोक करतायत, दक्षिण मुंबईत मोर्चा हे आंदोलन होत आहे. एकूण सगळ्यांचं लक्ष, संपूर्ण जगाचंही लक्ष असतं त्या शहरावर. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विचार हे सगळे जे घडत आहे.
आपण सर्वजण जाणतो की मुंबई ही आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे. या ठिकाणावरून संपूर्ण देशातूनच नाही तर जगातून लोक या ठिकाणी येत असतात. दैनंदिन व्यवहार देखील मोठे आहे, अनेक मोठा नोकरदार वर्ग या ठिकाणी आहे, अनेक विद्यार्थी आहे. असं असताना अशा पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी जर का झालं तर रोजचं दैनंदिन जीवन त्या ठिकाणी डिस्टर्ब होऊ शकते. म्हणून आमची सरकारकडनं वारंवार आंदोलकांना विनंती आहे की आपला आंदोलन निश्चितपणे लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी असलं पाहिजे. आम्ही आकडा देखील त्यांना सांगितला होता की पाच हजारच्या संख्येमध्ये आपण त्या ठिकाणी यावं व लोकशाहीने आपण त्या ठिकाणी आंदोलन करू शकता, परंतु पाच हजारपेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये आलेले आहेत. आता मधातल्या काळामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार हा विकेंडचे दिवस होते, परंतु नंतर मात्र परिस्थिती त्या ठिकाणी बिघडता कामा नये याची काळजी निश्चितपणे सरकार घेईल.
बाहेरनं जे वाहन येतात मुंबईमध्ये, जे वेगवेगळ्या जिल्ह्यातनं वाहन येत आहेत, त्या वाहनांवर लक्ष ठेवून त्यांना मुंबईच्या बाहेर चढवण्याचं काही नियोजन आहे किंवा प्रयत्न राहील का मुंबईमध्ये होऊ नये?
सर्वदलीय बैठक बुलाने
अनेक वाहनं आपण त्या ठिकाणी बाहेर थांबवलेली देखील आहेत. याच्यानंतर पुढचं नियोजन आम्ही लवकरच करू.
सरकार सरकार मराठा आंदोलन मराठा आंदोलकांना निवेदन घ्यायला किंवा चर्चा करायला सातत्याने जात आहे. ओबीसी महासंघाकडून सुद्धा मागणी होते की लेखी आश्वासनावर सरकारकडून तुम्ही त्यांना भेटायला जाणार आहात का?
आपण बघितलं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सांगितलेलं आहे की ओबीसी समाज असो किंवा इतर कुठल्याही त्यांच्या मूळ त्या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणावर सरकार त्या ठिकाणी मार्ग काढेल. परंतु पुन्हा एकदा आपण हा मुद्दा समजून घ्या की जेव्हा तेव्हा हे आंदोलन उभे होते तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना टार्गेट करून हे आंदोलन त्या ठिकाणी होतात का? एका राज्याचा मुख्यमंत्री याच्याबद्दल शिवराय भाषा वापरणे हे योग्य आहे का? हा देखील त्या ठिकाणी विचार कुठेतरी झाला पाहिजे. धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी आलात.
सर्वदलीय बैठक बुला सकते हैं क्या इसको, क्योंकि आपके विरोधी मांग कर रहे हैं, मामला गंभीर है, इसको लेकर सर्व सभी दलों को मिलाकर बैठ के बातचीत की जाए और कुछ समाधान निकाला जाए।
आपको पता होगा कि जो उपसमिति बनाई हुई है वो उपसमिति की बैठक वहां पे चालू है और वहां से कुछ ना कुछ रास्ता निकलेगा. Thank you.
थोड़ा बैठे रहे।